मुंबई येथे शिक्षक भरती परीक्षा टी आर टी देण्यासाठी आलेल्या अनेक आदिवासी विद्यार्थ्यांकडून पार्किंगच्या नावाखाली अव्वाच्या सव्वा शुल्क आकारल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. इतकेच नव्हे तर तुम्ही आदिवासी आहात म्हणून तुम्हाला जास्त पैसे लागतील असे बोलून त्यांच्या अपमानास्पद वागणुकीचा आरोपही विद्यार्थ्यांनी केला आहे. संबंधित व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून विद्यार्थ्यांनी थेट लाईव्ह येऊन आपल्या सोबत झालेल्या अन्यायाची व्यथा मांडली आहे. या संतापजनक घटनेमुळे आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड असंतोष पसरला असून संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. टी आर टी परीक्षेचे केंद्र असलेल्या परिसरात पार्किंगची व्यवस्था करण्यात आली होती, परंतु सामान्य दुचाकी वाहनांसाठी असलेल्या पार्किंगसाठी संबंधित सिक्युरिटी गार्डने अत्याधिक पार्किंग शुल्क आकारल्याची विद्यार्थ्यांची तक्रार आहे. विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे की आम्ही भारताचे मूळ रहिवासी असून आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी शासन विविध योजना, शिष्यवृत्ती देऊन मदत करत असताना अशा ठिकाणी आमच्यावर अन्याय होत आहे. याचा जाब शासन आणि प्रशासन विचारणार का, असा प्रश्न सामान्य विद्यार्थ्यांनी उपस्थित केला आहे. पार्किंग शुल्क वाढवून आकारणे हा एक मुद्दा झाला, परंतु विद्यार्थ्यांना फक्त त्यांच्या आदिवासी ओळखीवरून हिणवणे ही अत्यंत गंभीर बाब मानली जात आहे. सरकारी नोकरीचे स्वप्न पाहणाऱ्या, कष्टाने तयारी करणाऱ्या या उमेदवारांना सार्वजनिक ठिकाणी अपमानित व्हावे लागले. हा प्रकार आता केवळ आर्थिक गैरव्यवहारापुरता न राहता सरळसोट सामाजिक भेदभावात झाला आहे. या घटनेमुळे परीक्षेच्या तणावात असलेल्या विद्यार्थ्यांचा मानसिक छळ झाला आहे. आदिवासी विद्यार्थ्यांनी संघटनांनी या प्रकरणाची सखोल दखल घेतली असून या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून संबंधित पार्किंग ठेकेदाराचा परवाना रद्द करण्याची मागणी केली आहे. तसेच भेदभाव करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर ॲट्रॉसिटी कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. विद्यार्थी संघटनांचे म्हणणे आहे, शैक्षणिक परीक्षा केंद्रावर जर असे जातीयवादी आणि भेदभावाचे प्रकार घडत असतील तर प्रशासन काय करत आहे? तत्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून भविष्यात कुणालाही आदिवासी असल्यामुळे अपमान सहन करावा लागणार नाही. हा प्रकार अत्यंत निंदनीय असून मुंबई शैक्षणिक प्रशासन आणि संबंधित विभागांनी या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ कारवाई करावी, अशी मागणी पालघरमधील आदिवासी संघटना तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया नाईनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मित्रांनो अ, नमस्कार. माझे नाव रोहित चौधरी. मी आज टी आर टी आयच्या एक्झामसाठी अ, ठाणा इकडे आलेला, I T park. तर अ, आज आमच्यासोबत अशी सिच्युएशन घडलेली आहे ना की अक्षरशः असं वाटतं की आपल्या आदिवासी बांधवांना नुसते हे लोक लुटमार करायचा विचार करतायत. कारण की आम्ही आम्ही जेव्हा इकडे आलो, माझे मित्र आले बाईक घेऊन विक्रमगडचे, तेव्हा ते आले नंतर त्यांच्याकडनं सिक्युरिटी गार्ड त्यांना डायरेक्ट बोलायला लागले की बोले पन्नास रुपये पार्किंगची फी लागेल. मी त्यांना वि मी त्यांना विषय काय काढला, म्हटलं पार्किंगची फी क गव्हर्मेंटची असेल तर आम्ही देऊ. तर अ, ते ते बोलले काय नाही सांगता, ही गव्हर्मेंटची फी नाही मिळत. बोले आमचा जो शेठ आहे मोदी, काय त्याचं नाव मला एवढं आठवत नाही, मी बाकीच्या व्हिडिओत दाखवलं आहे. बोलले त्याचे नाव मोदी आहे, त्याने आम्हाला बोलले बोले आमच्या बिल्डिंगेच्या ट्रस्टकडून आम्ही पैसे घेतो आहे. तर माझे बोलण्याचे तात्पर्य आहे की टी आर टी I he exam आदिवासी बांधवांच्या प्रशिक्षणासाठी घेतली जाते. तर अ, ते एक्झामसाठी प्रत्येक आदि आदिवासी बांधवांकडून जर पैसे घेतले तर आमचा आदिवासी बा- बांधव एवढा मोठा पण नाही का प्रत्येक वेळेस पैसे खर्च करून जिकडे तिकडे पैसे खर्च करू शकतो. तर तुम्ही एवढंच काय थोडंसं सरकारला जागे व्हायला वाहण्यासाठी आपल्या आदिवासी पोरं एकत्र व्हा, या लोकांना एकत्र होऊन जबाब द्या, तेव्हाच आपल्या आदिवासी बांधवांचं काहीतरी होऊ शकतं. आणि पुढचा विषय असा आहे की अ, काही कारणास्तव ब बरेचसे विद्यार्थी आता ठाणा ठाण्यामध्ये ज्यांची एक्झाम आहे ते बरेचसे विद्यार्थी एक्झामला टायमावर पोहोचू नाही शकले. बरेचसे विद्यार्थ्यांची ती कंडिशन आहे. तर अ, त्या विषयावरून आम्हाला काही कामी विद्यार्थ्यांचा संवाद साधला. त्या विद्यार्थ्यांनी असा रिस्पॉन्स दिला की आम्ही अ, सकाळी किती वाजता, चार वाजता निघालेलो, तीन वाजता निघालो, तरी काही कारणास्तव आम्हाला ट्रॅफिकमुळं काय या- जमलं यायला नाही. तरी पण अ, नंतर त्यांनी रिक्वेस्ट केली की आम्हाला आतमध्ये घ्या, आम्हाला काही कारणास्तव जमलं नाही असं ट्रॅफिकमुळे हे ते. कारण की ठाण्यामध्ये सध्या ट्रॅफिक एवढी लागत आहे ना की अ, अर्धा तास, एक एक तास, दोन दोन तीन तास ट्रॅफिकमध्ये अडकून राहायला लागतं. हा विषय चालू आहे. म्हणून भरपूर पोरांचे एक्झाम सुटलेले आहेत. म्हणजे ग्या- त्यां ते एक्झामला त्यांना एक्झाम द्यायची होते पण ते काही कारणास्तव देऊ शकले नाही. तर हा प्रश्न सॉल्व्ह करवा. तुम्हाला मी अ, सगळं मागचं ऑफिस दाखवत आहे. हे बघा, हे गेट आहे समोरचा. आणि ह्या गोष्टीवर आपल्या आदिवासी बांधवांनी जागे व्हा ना, काहीतरी पाऊल उचला, सरकारला त्यांची अद्दल घडू दे.